नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर पुन्हा एकदा कॉमेडीचा विषय घेऊन आलेलो आहे. तर आजच्या कॉमेडीचं नाव आहे मेनू कार्ड, जेवणाचं मेनू कार्ड. तर मित्रांनो, झालं असं की एके दिवशी मला खूप भूक लागलेली आणि इतकी भूक लागलेली की तुम्हाला सांगतो, अक्षरशः आहे ना माझ्या पोटामध्ये असं असं आतड्या आहेत ना, अशा त्यांनी पिळा मारलेला, इतकी भूक लागली. आणि असं वाटत होतं, बस आता मला सहन होत नाही, चक्कर वगैरे येऊ लागली, बस आता मला आणि कसतरीच होऊ लागले. म्हटलं आता काय नाही, आता मी जेवणार म्हणजे जेवणार बस. तर येऊ का नको, दरवाजात तुम्हाला माहितीच की मेनू कार्ड येतं ते चायनीज वगैरे जे जे काय असतं, तर ते असं आलं तर ते मी बसलो वाचत. मग त्याच्यात व्हेज चिकन तंदुरी हे ते <clears throat> ते बघून माझी भूक जास्तच वाढायला लागली आणि मला कसतरीच होऊ लागले. मग ते बाजूला ठेवलं, म्हटलं बाबा मी नाही ते बाबा बघणार, मला कसतरी होते. मग मी असं करतो, मी म्हटलं असं करूया, ते ते जे मेनू कार्ड होतं ते मला वाचायचं होतं. तर मी म्हटलं असं करूया, आपण जेवून घेऊया आणि मग ते मेनू कार्ड वाचूया. मग झालं असं, मी जेवून घेतलं पोटभर आणि पुन्हा मग ते मेनू कार्ड घेतलं आणि वाचायला सुरुवात केली. चिकन तंदुरी हे ते, मी पोटभर जेवलो होतो तरी वाचलं होतं चिकन तंदुरी हे ते. आता हे बघून मला उलटी आल्या झालं, हे बघून मला उलटी आल्या झालं, मी पुन्हा तिकडे फेकलं. सुरुवातीला मी जेव्हा मी उपाशी होतो त्यावेळेला मी घेतलं तेव्हा फेकून दिलं, आणि जेव्हा मी पोटभर जेवलो तेव्हा पण मेनू कार्ड घेतलं तेव्हाही फेकून दिलं.
有人。
तर मित्रांनो, कशी वाटली कॉमेडी? कॉमेडी आवडल्यास चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.